नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच जे शेवंती पीक पाहताय तर शेवंती पिकाला महत्त्वाची जी दुसरी फवारणी आहे करणं गरजेचं आहे, कारण न्यूट्रिशन मॅनेजमेंट जाणं गरजेचं आहे. आपण खत मात्रा व्यवस्थापन केले, पहिली फवारणी आपण कीटकनाशक बुरशीनाशक केले, तरीसुद्धा नॉर्मली कुठेतरी पिवळी शेड दाखवते, तर काय करणं गरजेचं आहे तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक जाणून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला वाढवा. निश्चितच वातावरणामध्ये बदल आहेत, थोडंसं क्लायमेट चेंज आहे, तर या ठिकाणी काय करणं गरजेचं आहे. घडीत थंडी पडते, दुपारचं हीट जास्त राहते, तर निश्चितच कीटकनाशक बुरशीनाशक वापरले गेले तर न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये या ठिकाणी ॲग्रोमिक्सा कंपनीचा स्ट्रेस किल, स्ट्रेस किलमध्ये म्हणजे वा वातावरण वातावरणातील जो येणारा जैविक ताण आहे, जैविक म्हणा किंवा अजैविकसुद्धा ताण म्हणू शकतो, वातावरणामध्ये मध्ये येणारा जो बदल आहे, घडीत थंडी पडते, दुपारचं ऊन पडते, घडीत दवसुद्धा पडते, तर या ठिकाणी ॲग्रोमिक्सा कंपनीचा स्ट्रेस किल आहे त्या ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे. साधारणपणे दोन ते अडीच एम एल प्रति लिटर, म्हणजे वीस लिटरच्या पंपाला पन्नास एम एल या ठिकाणी वापरायचे. आणि निश्चितच मी फवारण्याच्या माध्यमातून या ठिकाणी मी वापरणार आहे, त्यासाठीच मी हे आणलेलं आहे. फक्त एक आपल्या व्हिडिओच्या स्वरूपामध्ये तुम्हाला याची माहिती मिळावी त्यासाठी आपल्यासमोर एक मांडण्याचा प्रयत्न केला. दुसरा आपण घेतला आहे या ठिकाणी आहे त्यांचंच या ठिकाणी ग्रोमिनो. ग्रोमिनो म्हणजे प्लस चांगल्या पद्धतीमध्ये असणारं मायक्रोटन आहे, ॲग्रोमिक्सच कंपनीचं आहे. चांगल्या पद्धतीमध्ये वाढीला काळोखी चांगल्या पद्धतीमध्ये मिळणार आहे. ग्रोमिनो वाढ चांगली होईल, काळोखीसुद्धा चांगली राहणार आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी ग्रोमिनो घेतलं आहे, ते सुद्धा एक ठिकाणी अडीच ते तीन एम एल प्रति लिटर, म्हणजे वीस लिटरच्या पंपाला तुम्ही पन्नास एम एल वापरू शकता. त्याच्यानंतर तिसरं मी जे घेतले ते आहे सिलिकॉन. का झाड ट्रेसमध्ये जाऊ नये, म्हणजे वातावरणातील बदलानुसार या ठिकाणी तीन गोष्टी जाणं गरजेचं आहे, म्हणून मी या ठिकाणी सिलिकॉन घेतलं आहे. दुसरं घेतलं गोष्टी ॲग्रोमिक्सा कंपनीचं ग्रोमिनो आणि स्ट्रेस किल, ह्या तीन ज्या गोष्टी आहेत ह्या कंपल्सरी मी या ठिकाणी वापरणार आहे. पन्नास पन्नास एम एलने वापरणार आहे. निश्चितच तुम्हीसुद्धा ह्या गोष्टी वापरून घ्या. आणि विशेष म्हणजे हे तुम्हाला जर मिळत नसेल तर ऑनलाईन मागून घ्या, तुम्हालासुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये मिळून जाईल. तर निश्चितच सर्वांनी हे जे प्रोडक्ट आहेत ऑनलाईन अवेलेबल झाले आहेत, मी ऑनलाईनच मागवले, त्याचे रिझल्ट खूप काही ठिकाणी सुंदर आणि चांगल्या पद्धतीने बघायला मिळाले. आल्यासारखं पीक झालं. या ठिकाणी सातारा भागातील बरेचसे शेतकरी वापरत असतात, बऱ्याचशा ठिकाणी त्याचे रिझल्ट बघितले, म्हणूनच मी सुद्धा ऑनलाईन ह्या गोष्टी मागवल्या. एक स्टार्टर किट मागवून घेतले आणि दुसरं ह्या अशा चार गोष्टी मी ऑनलाईन मागवून घेतल्या. तुम्हीसुद्धा ऑनलाईनच्या माध्यमातून ह्या मागवून घ्या, निश्चित त्याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीने होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.